नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता झोपण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला झोप येत नाही. मग आता ती मनात विचार करत असते की कसा यांना मी आज माझ्या मनातील सर्व गोष्टी सांगणार होते, माझं प्रेम व्यक्त करणार होते, परंतु अचानक या मेसेजचा धक्का बसला. नाही, पण मला आता कसं कळणार की हा मेसेज नक्की माझ्या मोबाईलवरून यांना कोणी केला होता. अर्जुन देखील आता सायलीकडे मागे वळून पाहतो तर सायली आता त्याला असं वाटतं की झोपली आहे. म्हणूनच अर्जुन आता डोळे उघडून विचार करू लागतो की मिसेस सायली त्या मेसेजबद्दल नक्कीच खोटं बोलत नाहीये, त्यांनी तर तो मेसेज केलेला नाहीये हे तेवढंच खरं आहे, परंतु असा मेसेज त्यांच्या मोबाईलवरून कोण करू शकतं हे मला आता शोधून काढायलाच हवं, असं अर्जुन मनात विचार करत असतो. त्याच याच विचाराने त्याला झोप येत नसते, म्हणून तो उठून बसतो. त्यानंतर अर्जुनचं लक्ष सायलीच्या मोबाईलकडे जातं. तर आता मोबाईलवरून सारखे सारखे कुणाचे तरी एवढ्या रात्री मेसेज येत असतात, म्हणूनच अर्जुन ते पाहतो आणि मनात विचार करतो की मिसेस सायलींना एवढ्या रात्री कुणाचे मेसेज येत असतील असं म्हणून तो तिचा मोबाईल घेतो आणि त्यामध्ये पाहू लागतो. तर तो आता मेसेज वाचू लागतो की तुझ्याशी कितीही बोललो तरी मन भरत नाही, आपण उद्या नक्की भेटूयात, तू मला भेटायला ये. हा मेसेज वाचल्यानंतर अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हा मेसेज करणारा कोण हा प्रश्न अर्जुनला पडतो. असं मेसेज मिसेस सायलींना कोणी पाठवले असतील हा विचार करून त्याला खूपच टेन्शन येतं.